नमस्कार मंडळी, आम्ही आगरी-कोळी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओला जवळा तवा फ्राय. तर त्यासाठी इथे मी ओला जवळा घेतलेला आहे. ओला जवळा साफ करत असताना जवळ्यामध्ये प्लास्टिक किंवा छोटी छोटी मच्छी असते ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत किंवा खडे असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि ओला जवळा स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. ओला जवळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण, चिरून घेतलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या, लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा आगरी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये साफ करून घेतलेला ओला जवळा आहे तो या कांद्यामध्ये टाकून घेऊया.
सर्व एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी चिंच टाकत आहे. तुम्ही चिंचेच्या ऐवजी कोकमचा सुद्धा वापर करू शकता किंवा कच्ची कैरी. चिंच टाकून झाल्यानंतर ओला जवळा पूर्णपणे एकत्र करून घ्यायचा आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनटं वाफ येईपर्यंत ओला जवळा शिज. अशा प्रकारे ओला जवळा तयार आहे. त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.